नमस्कार मित्रो, जय हिंद, जय गाडगे बाबा. आपल्या नंदादीप फाउंडेशनची डॉक्युमेंटरी बनली आणि त्या डॉक्युमेंटरी ही अमेरिकेमध्ये पोहोचली आणि शिल्पाताई तगडपल्लेवार यांचा फोन आला की आम्हाला नंददीप फाउंडेशनच्या मदतीची गरज आहे. अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये एका पडक्या घरामध्ये असलेली मायमाऊली, अत्यंत केस वाढलेले, एकांतात चिंतित बसलेली चिंताग्रस्त महिला, ज्या महिलेचा 20 वर्षापासून आंघोळसुद्धा नव्हती, अशा अवस्थेमध्ये त्या महिलेजवळ Nandadip Foundation टीम पोहोचली. त्या महिलेची चौकशी केली, विचारपूस केली, तर ती गजानन महाराज आणि शिर्डीच्या देवस्थानाचं नाव घेत होती. फार अत्यंत वाईट अवस्था तिची झाली हो मित्र. अत्यंत वाईट अवस्थेमधल्या एका आईला मदतीचा हात हवा आहे. या मदतीच्या हातासाठी अमेरिकेतून फोन येतो आणि त्या फोनवर आम्ही प्रतिसाद देऊन त्या मायमाऊली, त्या आई मायमाऊलीजवळ आम्ही पोहोचतो. अत्यंत तिचे केस वाढलेले, गुंतलेले केस, फार अत्यंत चिंताग्रस्त अवस्थेमध्ये असलेली ती महिला, त्या महिलेला घेण्यासाठी आम्ही भद्रावतीमध्ये गेलो आणि त्या भद्रावतीमध्ये एका पडक्या घरामध्ये ती होती. तिला आपल्या निवारा केंद्रावर आणण्यात आलं. अत्यंत वाईट अवस्था त्या आईची झालेली होती. खूप जोरजोरात चिरखायची. गावकऱ्यांनी सांगितले होते की या महिलेला कोणीही हात लावू शकत नाही, कारण खूप डेंजर आहे, गोटे मारते, मारझोड करते, शिवीगाळ करते. परंतु आम्हाला असं काही जाणवलं नाही. परंतु थोडंसं मानसिक संतुलन बिघडल्यानंतर तेवढा त्रास ते देणारच आहेत. परंतु सिझोफ्रेनिया हा आजार तिला असल्यामुळे 20 वर्षापासून ती एका एका घरामध्ये, ती पडलेल्या बंद घरामध्ये होती. तिला जेवणसुद्धा मिळेना. अत्यंत वाईट तिची अवस्था झालेली होती. निवारा केंद्रावर येताच तिने सुंदर असं चवदार असं भोजन केलं मित्र हो. तिचं मन तृप्त झालं आणि दुसऱ्या दिवशी तिचे सकाळी केस कर्तन करण्यात आले. केस कर्तन करतेवेळी डोक्यामध्ये उवाच उवा झालेल्या होत्या. भयंकर तिच्या डोक्यामध्ये केस गुंतलेले असल्यामुळे उवा झालेल्या होत्या. फार अत्यंत तिची वाईट अवस्था. डोळ्यामध्ये चिपड चिपड तिचे घट्ट झाले होते, कारण शरीरामध्ये पाणी आणि भोजन नसलं की माणसाची फार हाल होतात. आणि या अशा दयनीय अवस्थेमधून काढण्यासाठी Nandadip Foundation ही सामाजिक संस्था यवतमाळ जिल्ह्यामध्ये उभी झाली आणि या यवतमाळ जिल्ह्याचं नाव अमेरिकेपर्यंतसुद्धा पोहोचते आहे. आणि त्या मायमाऊलीची, त्या आईची चांगली सुंदर अशी आंघोळ करून दिली. आंघोळ केल्यानंतर त्या आईला नंदिनीने सुंदर असा ड्रेस नेसून दिला मित्र. फार अत्यंत प्रेमळ आणि मयाळू हाताने नंदिनीने तिला साडी, ड्रेस नेसून दिला आणि तिने हात जोडून नमस्कार केला, सर्वांना विनंती केली. शिल्पाताई तगलपल्लेवार यांनासुद्धा त्यांनी विनंती केली की तुमच्यामुळे माझा जीव वाचला आहे. तिच्यामध्ये काय बदल झाला आहे आपणासमोर दिसते आहे. फार अत्यंत तिची वाईट अवस्था झालेली होती. अशा वाईट अवस्थेत जीवन जगणाऱ्या बेघर, निराधार, निराश्रित असलेल्या मनोरुग्णांना Nandadip Foundation निवारा देण्याचे काम करते आहे. मित्रो, आपण नंददीप फाउंडेशनच्या या सेवा कार्यात नक्कीच हातभार लावाल ही आम्हाला अपेक्षा आहे. नक्कीच आपण अशा मायमाऊलीला, अशा निराधारांना आधार देण्याचं काम पुढेही करत राहू. या मायमाऊलीला 20 वर्षापासून अंघोळ नसलेली मायमाऊली आज जिवंत आहे. नंददीप फाउंडेशनच्या या कार्यामध्ये हातभार लावा मित्र, जेणेकरून ही सेवा कुठेही थांबणार नाही. जय हिंद, जय गाडगे बाबा.